करावं काही निस्तारावं, काय करावं? न्याय द्या का आम्हाला, न्याय द्यावं. त्याला धरून तुम्ही अटक करावं. वर्ष आमच्या जीवाला असा धोका आहे. कुठवर शेतात आम्ही राहायचं? गेलं की नजर राखून करतोय. गावाजवळ आमचं शेत आहे, घरी जावं का रानात राहावं? आम्ही तीन माणसं, काय करायचं याला सांगावं. माझ्या पोराला, आमच्या कुटुंबाला धोका आहे त्याच्यापासून बघा. एवढंच माझी विनंती आहे बघा, पोलीस स्टेशनला न्याय द्या आम्हाला, न्याय द्या गाववाले. 4 वर्ष झालं आम्ही बाग कशी तर केली, त्यांना असं करतय नजर राखून. व आम्ही काय केलं कुणाचं? आमची दुश्मनी नाही, वैर नाही, पण हे का करताय ते आम्हाला न्याय द्या त्याचा तुम्ही साहेब, न्याय द्या.
द्राक्ष बागेवर तणनाशक फवारणी, महिला शेतकरी कोसळली आक्रोशात. बार्शी तालुक्यातील कोरफळे गावातील धक्कादायक प्रकार. बार्शी तालुक्यातील कोरफळे गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. अज्ञात व्यक्तीने शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेवर तणनाशक फवारल्याने संपूर्ण बाग उद्ध्वस्त झाली आहे. हातातोंडाशी आलेले पीक गळून पडल्याने महिला शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू अनावर झालेत. किरण बर्डे या शेतकऱ्याच्या 1 एकर द्राक्ष बागेवर अज्ञात इसमाने तणनाशक फवारल्याचं समोर आलं आहे. येत्या आठवड्यात बागेची छाटणी होणार होती, मात्र त्याआधीच या फवारणीमुळे संपूर्ण पीक गळून गेलं. त्यामुळे तब्बल 10 ते 11 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. आता पुढील काही दिवसात ही बाग पूर्णपणे नष्ट होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या घटनेनंतर शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण आहे. अज्ञात इसमाविरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून तपास सुरू आहे. मात्र आता प्रशासन या प्रकरणात काय पावलं उचलतं याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं.
हो का, अनिता किरण बर्डे. 1 एकर आमची बाग आहे द्राक्षाची, गावाजवळ शेती आहे आमची. व 4 वर्ष झालं असं अज्ञान व्यक्ती आमचं औषध फवारून जाती बघा. तात्काळ हो का शासनानं आमचा न्याय करावा, आम्हाला हो का मदत करावी. आम्हाला त्यांच्यापासून कुटुंबाला धोका आहे बघा. आम्ही अन्न खाल्लं नाही दिवाळी मला नवरडत हो का शेतात बसलेला आहो. आम्हाला काय असेल ते न्याय द्या बघा तुम्ही सांग. एवढीच आमची कळकळीची विनंती आहे, त्याला अटक करा तुम्ही. आम्हाला त्याच्यापासून धोका आहे. केस कराय गेले 8 वाजेपर्यंत मी शेतात बसले, मला भीती वाटत होती व मी साहेब भीती वाटत होती. आता आमच्या बागाला कराय भेला नाही, आम्हाला का मारून टाकायचा नाही सांगा तुम्ही. तर आता बागे जळाय झालेले आहे. 8-9 दिवसात आमची बाग खाक होऊन जाते. आम्ही कर्जाचा डोंगर करून कशी तरी उभा केली होती. बँकेचं कर्ज आहे, लोकांचं कर्ज आहे आमच्यावर. आम्ही काय करायचं? औषध पिऊन मरावं का? त्या व्यक्तीनं औषध ठेवून गेला, फवारा ठेवून गेला म्हणून आम्हाला पुरावा सापडला. व इतक्या वर्ष आम्ही गप होतो, गरीब माणसं आहो. आम्हाला न्याय द्या तुम्ही, आम्हाला न्याय द्या. धरून त्याला अटक करा तुम्ही. आम्हाला त्याच्यापासून धोका आहे बघा.
कोरफळ्यातल्या तमाम शेतकऱ्यांना मी या ठिकाणी आव्हान आणि विनंती करतोय की बाबांनो, असली पापी वृत्ती जर गावात कुणी असेल तर त्याला कुणी पाठीशी घालू नका. मी स्वतः हा पापी माणूस असं रात्रीचा येऊन जर कार्यक्रम करत असेल तर कोरफळ्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं? हे संकट आज जसं बर्डे कुटुंबावर आलंय तसं गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यावरती येणार लक्षात असू द्या. त्यामुळे ह्या गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यानं द्राक्ष बाग असेल, बोर बाग असेल, कुठली जी असतील पिकं की ज्याच्यावरती आपली उपजीविका आहे, लाख लाख दीड दीड लाख रुपये एकरी खर्च येतोय साध्या साध्या पिकाला आणि 2.5 लाख रुपये एका एकराला खर्च येतोय.
शेतकऱ्यांनाच करणं.
आज माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी 13, 14, 15 टन माल निघाला असता. काही लोकांना माल पडले नाहीत, पण ह्यांच्या कष्टातनं या ठिकाणी माल पडला नाही. तरी सुद्धा एका रात्रीत 20 तारखेला एका पापी माणसाने येऊन अज्ञात इस्मानं या ठिकाणी बाग फवारली. आज आमची ताई या ठिकाणी रडत होती. शेतकऱ्यांना आपण बघितलंय की मला शासनाला अजून पुन्हा एकदा मी विनंती करतोय, आपण जर संबंधित गुन्ह्याची दखल घेतली नाही तर हे प्रकरण कृषी मंत्री, मुख्यमंत्री, गृहमंत्री मंत्रालयामध्ये जाऊन संबंधित कुटुंब आत्मदहन करण्याच्या तयारीत आहे याची फवारत असेल.
ग्रामपंचायत मधलं फुटेज मागायला गेलं तर आम्हाला मिळालं नाही. हा,
आणि सर्वात दुर्दैवाची गोष्ट, आमच्या ग्रामपंचायतमध्ये आम्ही सीसीटीव्ही बसवलेले आहेत, परंतु आरोपी कुठल्या रस्त्यानं आला पाहण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतला फुटेज मागितले.
ऑपरेटरना दिलं. हे केलता
स्वतः शंभूनं त्या ठिकाणी फुटेज मागितला तरी सुद्धा ग्रामपंचायतनं फुटेज दिलेला नाही.
कामगारांना
याच्यासारखा नाकर्तेपणा जगात कुठंच नाही.
डिलीट होऊ शकतो, डिलीट करू शकते ती म्हणा.
या ठिकाणी ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात यावी की त्यांनी जे जे फुटेज रस्त्याचे सगळे संकलन करून ठेवावे, ते एकही फुटेज डिलीट होता कामा नये, कारण येणाऱ्या तपासामध्ये ते फुटेज अतिशय महत्वाचे आहेत.
साहेब, बार्शी तालुक्यातील कोरफळे येथील एका शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेवरती तणनाशक फवारून अतिशय काळीमा फासणारी घटना या ठिकाणी घडलेली आहे. तर त्याबाबत आपण काय सांगाल सर?
किरण बर्डे, तालुका कोरफळे, तालुका बार्शी या शेतकऱ्याचं एका अज्ञात इसमाने तणनाशक फवारून त्याची द्राक्षबागेचं अत्यंत जास्त प्रमाणात नुकसान केलेलं आहे. सदरबाबत आज रोजी कृषी अधिकारी यांनी पंचनामा केलेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास 10 ते 12 लाखाचं नुकसान दाखवलेलं आहे. त्या अनुषंगानं पंचनामा प्राप्त करून गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि जो कोणी आहे त्याला जास्तीत जास्त कडक शासन करण्याचा प्रयत्न करत आहोत.
याच्यामध्ये नेमकं हे कुणी केलेलं आहे याचा तपास अद्यापर्यंत लागलेला आहे का?
नाही, अजून पण नाही लागलेलं.